तेरा फेब्रुवारीपासून एस टी कर्मचाऱ्यांचे आंदोलन, आश्वासन पूर्ण न केल्याने आक्रमक. नमस्कार मित्रांनो, वाहतूकदारांच्या संपानंतर आता एस टी कामगार संघटनेचा सरकारला इशारा. व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहायला भेटतील. मालवाहतूकदारांच्या आंदोलनानंतर आता राज्यातील एस टी कामगार संघटना आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळत आहे. वर्ष झाले तरी अद्याप मान्य मागण्यांची पूर्तता न झाल्याने एस टी कामगार संघटनेने येत्या तेरा फेब्रुवारीपासून राज्यात विभागीय पातळीवर बेमुदत उपोषण सुरू करणार असल्याचे आज दिनांक चार जानेवारी दोन हजार तेवीस रोजी जाहीर केले आहे. एस टी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे आणि जनरल सेक्रेटरी हनुमंत ताटे म्हणाले, गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात विविध प्रलंबित मागण्यांसाठी मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या चर्चेनंतर मागण्या मान्य होऊनही त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. त्याविरोधात आता आम्ही एल्गार पुकारणार आहोत. एस टी संघटना आक्रमक झाल्याचे पाहून सरकारला जाग येईल, असेही पदाधिकाऱ्यांनी नमूद केले आहे. गतवर्षी सप्टेंबर महिन्यात राज्य सरकार महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट का ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेची बैठक झाली होती. त्या कामगार करारात सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे महागाई भत्ता, घरभाडे भत्ता व वार्षिक वेतनवाढीचा दर कामगारांना देण्याचे सरकारने मान्य केले होते. त्यानुसार मागील महागाई भत्त्याची घरभाडे भत्ता थकबाकी देण्याबाबत मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन देण्याची मागणी मान्य केली होती. तरीही त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. त्यामुळे आता येत्या तेरा फेब्रुवारीपासून राज्यात विभागीय पातळीवर बेमुदत उपोषण सुरू करणार असल्याचे एस टी कामगार संघटनेने स्पष्ट केले आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी M S R T C news चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहायला भेटतील. धन्यवाद.